मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या माध्यमातून आज बदलापूर शहरातील सर्व पदाधिकारी शिवसेनेचे कार्यकर्ते यांना जी यशवपदी निवड झाली त्याबद्दल मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या बदलावर शहरामध्ये गेली पाच वर्ष कुठल्याही प्रकारच्या निवडणुका झालेल्या नाही आणि बऱ्याचशा लोकांना सत्यप्रतीसाठी काही ऑफिसर लोकांकडे जावं लागत होतं परंतु त्यांनी सर्व या गोष्टींचा विचार करून पत्तावर चेहरामध्ये ऐंशी पदाधिकाऱ्यांना एशी विशेष कार्य दंडाधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे मी सर्वांना आत्ता माझ्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र वाटप केलेलं आहे त्यांना ज्या ज्या सूचना आहेत त्यांनी कुठच्या गोष्टीवर कुठच्या कागदावर साईन करायची सत्यप्रत म्हणून ती सर्व इंस्ट्रक्शन त्यांना दिलेलं आहे जेणेकरून त्याचा गैरवापर कुठल्या प्रकारचा होऊ नये असं सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे मला वाटतं प्रत्येक पदाधिकारी हा सुशिक्षित आहे आणि गेली वीस पंचवीस वर्षापासून संघटनेमध्ये काम करून सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असू नक्कीच त्याचा उपयोग ते सर्व सामान्य नागरिक सर्व शालेय उद्यानासाठी सर्वांसाठी करतील अशी मला अपेक्षा आहे मी ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्या सर्वांना शुभेच्छा देतो